ग्राम हिवरा बुद्रुक येथील सर्व ग्रामस्थ विश्व हिंदू परिषद तथा बजरंग दल स्वामी रामदेव बाबा व्यासपीठ समिती तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्यातर्फे भव्य कारसेवकांचा सत्काराचे कार्यक्रम आयोजित केला होता. 1992च्या वर्षामध्ये जे अयोध्येला गेले होते, अत्यंत बिकट परिस्थितीत सुद्धा मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम जन्मस्थानासाठी आपले योगदान देण्यासाठी त्यावेळेस सर्वजण अयोध्येला गेले होते. अनेक दिवस उपाशी राहून त्यांनी वेळेस कारसेवकांचे कार्य केले. अशा कारसेवकांचा सत्कार घेण्यात आला. प्रथम स्वर्गीय अनिल अप्पाजी देशमुख यांना आदरांजली देऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी कारसेवक अनिल देशमुख यांचे चिरंजीव शैलेश देशमुख, त्यांच्या कमला अप्पाजी देशमुख यांनी त्यांची बहीण सुनीता देशमुख व त्यांचा भाऊ व गुरुमंदिर रुग्णसेविकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख यांचा सत्कार अमोल पाटणकर यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर कारसेवक राजेश चांदणकर, सुरेश तुळजापुरे, दीपक श्रावणे त्यांच्या जागी त्यांचा पुतणा पांडुरंग श्रावणे, रामेश्वर नवले त्यांच्या वतीने त्यांचा मुलगा चिरंजीव नवले, संजय चांदणकर यांच्या वतीने त्यांचे भाऊ बाळू चांदणकर अशा सर्व कारसेवकांचा सत्कार यावेळी करण्यात आला. सत्कार करण्यासाठी प्रमुख उपस्थिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अप्पर सचिव अमोल पाटणकर, वीरेंद्र यादव, राम हेडा, डॉक्टर ललिता हेडा, अरविंद इंगोले, करण ठाकूर, आकाश शेडके, शाकर नागापुरे, आशिष चतुरकार, सुदाम तायडे, संजय यादव तसेच पंचायत समिती सदस्य गोविंद मातारमारे, नामदेव नागापुरे, सतीश पाटील, श्याम तुळजापूर, बाबू भोयार, संतोष जाधव, रवी तुळजापुरे, रुपेश पाटील, संतोष गावंडे, संतोष चोळे, संतोष रोहनकार, गोपाल तुळजापुरे सर्व गावातील प्रमुख नागरिक व युवकांचे मोठ्या उत्साहाने प्रमुख उपस्थिती होती. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, Karanja Lad.